नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. मेहरगाव या साक्री तालुक्यामधील काही अ, संघटनेच्या माध्यमातून आदिवासींच्या संदर्भामध्ये अ, मेंढरं चारण्यासाठी जे जातात त्या लोकांनी निवेदन देखील दिले होते. ते निवेदन अ, माननीय जिल्हाधिकारी असतील व वन विभाग या ठिकाणी देण्यात आले होते आणि त्या संदर्भामध्ये देखील आज आम्ही जी बातमी लावली होती त्या बातमीच्या नंतर आदिवासी समाज आज जागृत झाला आणि त्यानंतर आदिवासी समाजाची आज प्रतिक्रिया म्हणून आपण तो विषय काय तो जाणून घेऊया. सर, अ, गेल्या तुम्ही डी चोवीस तास न्यूज चॅनलवर एक बातमी बघितली, वन विभागामध्ये एक निवेदन देण्यात आलं होतं, तर आज तुमची काय मागणी, आज तुम्ही कोणत्या संदर्भामध्ये या ठिकाणी आलं?
दिनांक एक जुलैला ती बातमी आम्ही यूट्यूबमध्ये पाहिली आणि आमच्या काही कार्यकर्त्यांनी ती बातमी आम्हाला पाठवली की दादा हा काय प्रकार आहे. मग त्यावेळेस आम्ही सखोल चौकशी केली असता आम्हाला कळाले की काही मेंढपाळ बांधवांनी वन विभागाकडे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला मेंढपाळ बांधवांशी कसलाही काही त्यांच्याबद्दल आमचं कोणतीही वाईट भावना नाही. त्यांच्या मेंढ्या आहेत, उपजीविकेसाठी ते पण मेंढ्या चारत आहेत, त्यांचा तो संवैधानिक अधिकार आहे, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. परंतु त्यांचा जो म्होरक्या आहे बीजेपीचा रमेश सरक, त्याने आदिवासी समाजाबद्दल अत्यंत चुकीचे आणि अपमानास्पद शब्दप्रयोग केला आणि म्हणून आमची अशी मागणी आहे, आज आम्ही ती माननीय जिल्हाधिकारी साहेबांना ती मांडलेली आहे की बीजेपीचे रमेश सरक यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसारच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
सर, अ, त्या ठिकाणी असं देखील म्हणलं गेलं आहे की आदिवासी त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे राहतात, यावर आपल्या काय प्रतिक्रिया असेल? त्या ठिकाणी जनते जे अ, शेती वगैरे त्यांनी काढली ती बेकायदेशीर आहे.
अ, तर त्यांना मी सांगू इच्छितो की आदिवासी समाज हा अनादी काळापासून या भारतभूमीवर राहत आहे आणि संवैधानिक संवैधानिक अधिकार आदिवासी बांधवांचं ज्या आम्हाला जे पाचवी अनुसूची आहे, सहावी अनुसूची आहे, ही आम्हाला संवैधानिक अधिकार आहे. आणि जल जंगल जमीन ही आमच्या पूर्वजपासून आम्ही या जमिनाचं सुरक्षण संरक्षण करणारे आम्ही आदिवासी बांधव आहेत. आमचा अधिकार आहे आदिवासी बांधवांचा की ती जमीन आमच्या आहे असं म्हणून.
झाडे ते लावत नाही असं देखील त्या ठिकाणी आरोप होत होता. झाडं कोण ला- म्हणजे ते आदिवासी लोक झाडं लावत नाही, झाडं तोडतात, यावर काय म्हणतात? आपण एखादी झाड लावलंय का?
सर, आम्ही दरवर्षी काहीतरी हजारो झाड लावतो आम्ही आणि असा आदिवासी समाज हे पण झाड तोडत नाही. झाड कसं तोडतो हे ते कोल्हे वल्ले लाकडं जे आहेत ना ते फक्त बाळासाठी घेऊन जातो. ते आमचे लोक असं झाडं तोडत नाही. आम्ही कमीत कमी वर्षानुवर्षे कमीत कमी हजारो झाड लावतो. यांच्यावर आम्हाला हे लोक असं काहीतरी तकलीफ देतात, यांच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे.
त्या पट्ट्यामध्ये काही जागा जी वन विभागाची आहे त्या ठिकाणी चरण्यासाठी ती जागा दिलेली आहे, परंतु तो ती जागा काही आदिवासी लोकांनी घेतली आहे. त्यामुळे आम्हाला जा, त्या ठिकाणी जे हे असेल पशुपालन ते करण्यासाठी आम्हाला जागा नाही, यामुळे आम्ही ते ती तक्रार केली असं त्यांचं म्हणणं होतं.
त्यांची जी तक्रार आहे ती मानवी मूल्यांकनाच्या आधारे जरी काही ठिकाणी बसत असेल तरी आम्ही सांगू इच्छितो की स्वातंत्र्यपूर्व काळापासून आदिवासी समाज या तालुक्यात, या जिल्ह्यात जमिनी कसत आहे आणि गायरान जमिनी कसण्याचे आमच्याकडे नाईन्टीन थर्टी सेवन फोर्टी एटचे काही सबूत आहेत, उतारे आहेत, म्हणून असं म्हणणं चुकीचं आहे. आणि ही जी फॉरेस्टची जमीन आहे ती ती पूर्वी आमच्याच आदिवासींच्या ताब्यात होती, परंतु स्वातंत्र्यानंतर आमच्या भोळेपणाचा फायदा घेऊन, आमच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन आमची हक्काची जमीन फॉरेस्टकडे वर्ग केली जाते. फॉरेस्ट म्हणतो त्याचा आमच्याकडे उतारा नाही, मात्र तोच उतारा तहसीलमध्ये निघतो आणि ती एकोणीसशे सदोतीस अडतीसच्या तिथं नोंदी निघतात, नावं निघतो, तिथं पीक पाणी लावलेलं दिसतं. मग याच्यात मग याच्यात आमचा दोष आहे का कोणाचा दोष आहे?
त्या त्यांनी असं देखील म्हणलं की आम्ही खोटे ॲट्रॉसिटी दाखल करतो, त्या ठिकाणी खोटे ॲट्रॉसिटी आदिवासींनी केले.
म्हणजे आदिवासी आजपर्यंत तर कोणावर खोटे ॲट्रॉसिटी दाखल केलेली नाहीये. जोपर्यंत आदिवासीवर कोणी अपशब्द बोलत नाही, अन्याय करत नाही, तोपर्यंत आदिवासी हा ॲट्रॉसिटी दाखल करायला जात नाही. आणि रमेश सरक जे म्हणतोय की आदिवासी झाडं तोडता, मग त्या बीजेपीच्या रमेश सरकला झारखंडमध्ये पंचेचाळीस किलोमीटर झाडं तोडले गेले, तेव्हा दिसले नाही का झाडं तोडताना?
तुम्ही बघू शकता या ठिकाणी आजी महिला, आजी तिथं तुमचं वावर आहे का, शेती आहे का तुमची?
हा,
किती आहे,
पाच एकर,
कधी मिळाली आहे तुम्हाला?
चाळीस वर्ष भैया.
तुमची किती एकर तिथे शेती?
पुरुष ने पुरुष आमना केडी काय राहणार, दैडा मरी चालणार, बाया मरी चालणार, अरे मेहंदीवाला आमने त्रास करतात.
तर एक शेवटचा प्रश्न असा आहे की ती वन हक्क जमिनीची जागा आहे, वन विभागाला त्यांनी त्यांनी निवेदन दिले, वन वन अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी असे सांगितले की पावसाळ्यामध्ये कुठलीच मेंढी वगैरे चरू दिली जा गेली नाही पाहिजे, तरी देखील त्या ठिकाणी असा प्रकार होतो. तो शासनाचा नियम आहे. आता तुम्ही शासनाच्या नियमानुसार काय करणार?
कुठे आहे बघ आमले सात बारा.
शासनाच्या नियमानुसार आता त्यांचा जो प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी शासनाबरोबर त्यांचं जे वैयक्तिक प्रश्न त्यांनी मांडावं. परंतु जे आदिवासी बांधव आहेत हे त्यांच्या काही चाळीस वर्षापासून ते जमीन दावे दाखल आहे त्यांच्या त्यांच्यावर त्यांच्याकडे सगळे कागदपत्र त्यांच्याकडे आहेत, परंतु आदिवासींना ते जाळून बसून टार्गेट करत आहेत, हे देखील त्यांचं चुकीचं आहे असं माझं म्हणणं.
पिंपळनेर पोलीस स्टेशनला किती तक्रार झाली आतापर्यंत त्या गावातील? तो जो भाग आहे त्या भागामधून किती तक्रारी केल्या?
साक्री
स्टेशनला दोन दोन केसी झाल्यात, पण त्यांनी होबी घरी डायरेक्ट म्हणजे शेतात होते तेव्हाच जाऊन टाकले. ते फारस्ट होते त्या तिथं, परत धनगर लोक होते, डायरेक्ट काडी लावून चटून दिली तिला गरीला. आ, तिथं आमची जमीन एकशे पंधरा गटमध्ये आहे, त्यांनी ते गोट मारून दिलं आणि आम्हाला सांगतात की दोनशे सव्वीस मध्ये बा हे रान आमचं आहे म्हणे. आमचा आजोबा त्या टायमाला एकोणावीसशे त्र्याऐंशी सालामध्ये आम्हाला सांगून गेला होता की हे आपणची जमीन त्यांनी कसून खाऊन म्हणजे आपण कसून खाऊन राहिले म्हणे, आणि इथं गोट मारून दिलं म्हणे. मग या धनगर लोकांना मधी नाला आहे, मोठा धरण आहे तिथं, मग वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला आमचीच जमीन आहे आणि आमच्याच धरणा म्हणजे आमच्या बांधावरच धरण बांधलं गेलं आहे.
सर, आपली शेवटची भूमिका काय असेल जर अ, ह्या ह्या विषयाच्या संदर्भात आपली शेवटची भूमिका काय?
आमची शेवटची भूमिका अशी आहे की जे वन विभाग आहे, हे वन विभाग काही मेंढपाळ जे गुंडगिरी करतात त्यांच्यासोबत आदिवासी वनपट्टेधारक, गायरान जमीनधारक आणि ज्यांच्या नावाने वडिलोपार्जित सातबारे आहेत, त्याच्यात आपले ओबीसी समाज आहे, पाटील समाज आहेत, सर्वच लोकांना त्रास देतात हे लोक. आणि
नाही, त्यामध्ये काही वन अधिकारी बी समावेश आहे.
हो, त्याच्यामध्ये वन वन विभागाचे कर्मचारी समाविष्ट आहेत आणि हे लोक रीतसर त्यांच्याकडनं हप्ते घेतात असा आमचा आरोप आहे वन विभागावरती. आणि त्याच्यासाठी आम्ही व मुख्य वनसंरक्षक यांना यांना आम्ही निवेदन देणार आहोत, ते पण आजच देणार आहोत की जर तुम्ही हे प्रकार थांबवले नाही तर घटनेच्या अनुच्छेद एकवीस प्रमाणे जो जीविकेचा आणि जीवन जगण्याचा अधिकार प्राप्त करून देतो त्याप्रमाणे आम्ही संबंधित अधिकारी, संबंधित कर्मचारी यांना आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत ताणणार यांना आम्ही.
तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी अ, धनगर समाजाच्या काही द- दिवसापूर्वी अ, साक्री येथील अ, वाद झाला होता. आज या ठिकाणी जे अ, आदिवासी बांधव हे देखील त्या ठिकाणी वन विभागाची ती जमीन आहे आणि काही आदिवासी लोक त्या ठिकाणी बापदादाच्या जन्मापासून त्या ठिकाणी राहतात आणि काही धनगर लोक देखील ते अ, जमिनीचं आमची जमीन असं म्हणतात. असा वाद हा साक्री तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, निर्माण झालाय. लवकरात लवकर शासनाने या गोष्टीकडे दखल घेऊन आदिवासी व धनगर समाज, ठेलारी धनगर समाजाला न्याय मिळावा असं देखील या लोकांचं म्हणणं आहे आणि आदिवासींना देखील त्या जमिनीचा न्याय मिळावा असं देखील या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलंय. कॅमेरामॅन निलेश गोले, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.